बनारस, वाराणसी किंवा काशी, जिथे मृत्यूसुद्धा एक उत्सव समजला जातो, तिथे इतर गोष्टी सामान्य कशा असू शकतात? आता हेच बघा ना, सगळ्यांना होळीचं वेध लागलंय. आता होळी म्हटलं की आपल्याला आठवतात ते विविध रंग आणि धम्माल मज्जा मस्ती. पण या बनारसमध्ये होळी एका वेगळ्या पद्धतीने खेळली जाते. मगाशी म्हटल्याप्रमाणे जिथे मृत्यूसुद्धा सेलिब्रेट केला जातो, तिथे होळी सामान्य होळीसारखी कशी असू शकते? इथे रंगांऐवजी गुलालाऐवजी राख वापरली जाते आणि लाऊड म्युझिक, डीजे ऐवजी तांत्रिक मंत्रांचे आवाज सगळीकडे गुंजतात. याला मसान की होली म्हणतात, जी मणिकर्णिका घाटातल्या स्मशानभूमीवर खेळली जाते. पण ही केवळ एक परंपरा नाही, तर भगवान शिव यांच्या दिव्य खेळाचा एक भाग आहे. चला तर मग जाणून घेऊया नेमकी कशी असते ही मसान की होली. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. masan ki holi वाराणसीची ही होळी जगभर प्रसिद्ध आहे. काशीच्या महास्मशान समजल्या जाणाऱ्या मणिकर्णिका घाटावर ही होळी खेळली जाते, जिथे मृत्यूची भीती नाहीशी होते आणि आत्मा मोक्षाकडे जातो असं मानलं जातं. याच मणिकर्णिका घाटावर रात्रंदिवस चिता जळतच असतात. हिंदू पंचांगानुसार फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्ष एकादशीला ही होळी साजरी केली जाते. याच्या एक दिवस आधी केवळ राख जमा केली जाते आणि दुसऱ्या दिवशी त्याच राखीतून होळी साजरी होते. संपूर्ण जगात अशा प्रकारची होळी फक्त याच ठिकाणी साजरी केली जाते. पूर्वी होळी अघोरी पंथ, किन्नर आणि कपालिक अवधूत साजरी करायचे, पण काळानुसार बदल होत गेले आणि आज सर्वजण ही होळी साजरी करतात. यावर्षी होळी अकरा मार्च म्हणजे आजच्याच दिवशी साजरी होत आहे. दरम्यान धार्मिक मान्यतेनुसार भगवान शिव यांनी यमराजचा पराभव केल्यानंतर याच ठिकाणी चितेच्या राखेने होळी साजरी केली होती. म्हणूनच दरवर्षी हा दिवस विशेष पद्धतीने साजरा करण्याची परंपरा आहे. याशिवाय अजून एक कथा सांगितली जाते, ती म्हणजे शिव जेव्हा विवाहानंतर पहिल्यांदा पार्वतीला काशीमध्ये घेऊन आले तेव्हा रंगभरी एकादशीच्या निमित्ताने ते गणांसोबत आणि इतर देवतांसोबत गुलालाने होळी खेळले. पण ते स्मशानातली भूतं, पिशाच, राक्षस, यक्ष यांच्यासोबत होळी खेळू शकले नाहीत. त्यामुळे शिव यांनी दुसऱ्या दिवशी त्यांच्यासोबतही चितेची राख लावून होळी साजरी केली होती आणि तेव्हापासूनच ही परंपरा सुरू आहे. लोककथेनुसार आजही या होळीमध्ये अदृश्य शक्ती, भूतं आणि शिव यांचे अतृप्त अनुयायी देखील सहभागी असतात. आता रंगांऐवजी चितेची राखच का वापरली जाते? तर मृत्यूवरील विजयाचं प्रतीक म्हणून इथे चितेच्या राखेने होळी खेळली जाते. थोडक्यात ही होळी जीवन आणि मृत्यूच्या चक्राचा स्वीकार करण्याचं प्रतीक मानलं जातं, जेणेकरून एखादी व्यक्ती मृत्यूच्या भीतीचा त्याग करून मोकळ्या मनाने जीवन जगू शकेल. दरम्यान मसान की होली, ज्याला चिताभस्म होली असंही म्हणतात, हा एक खास खेळ आहे जो अनेक वर्षांपासून साजरा केला जातोय. ही होळी भगवान शिव यांना समर्पित आहे. या होळीच्या वेळी घाटावर मंत्रांचा जप, डमरू आणि शंखाचा आवाज सतत घुमत राहतो, ज्यामुळे वातावरणात अलौकिक बदल जाणवतो. ही होळी म्हणजे भगवान शिव यांच्या तांत्रिक आणि अघोरी पंथांच्या परंपरेचं जिवंत उदाहरण मानलं जातं. मसान की होली हा केवळ एक सण नाही, तर एक आध्यात्मिक प्रवास आहे जो माणसाला मृत्यूच्या भीतीशिवाय मोकळेपणाने जीवन जगण्याचा संदेश देतो. ही होळी खेळल्यामुळे भक्तांना शिव यांच्या आणखी जवळ असल्याचा अनुभव येतो. ही होळी रंगांचं प्रतीक नाही, तर मोक्षाचं आणि महादेवाच्या दिव्य खेळाचं प्रतीक आहे. मुळात मृत्यू हे परमसत्य आहे, ज्यामुळे जे सत्य आहे त्याचं दुःख कधीही नसायला हवं. वाराणसीमध्ये ही शिकवण मिळते. म्हणून तुम्हाला मणिकर्णिका हे जगातलं सर्वात मोठं स्मशान असून सुद्धा तिथे कोणी रडताना पाहायला मिळणार नाही.
मृत्यूची व्याख्या या ठिकाणी पूर्णपणे बदलते, जिथे मृत्यू उत्सव बनतो आणि भीती भक्तीत बदलते. पण आज हा उत्सव केवळ इव्हेंट म्हणून साजरा केला जातो. अघोरी साधूंपेक्षा वेशभूषा केलेले अघोरी आर्टिस्ट जास्त पाहायला मिळतात. प्रचंड गर्दीमुळे या महत्त्वाच्या सणाला गालबोट लागत आहे आणि चेंगराचेंगरीची शक्यता वाढत आहे. त्यामुळे या उत्सवाचं मूळ स्वरूप आता पाहायला मिळत नाही, हेच दुर्दैव. अशीच रंजक माहिती जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.